Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. Nashik ते संभाजीनगरला जोडणाऱ्या या महत्त्वाच्या राज्य महामार्गाची दुरवस्था झाल्याने नागरिकांना त्रासाला सामोरे जावं लागतंय. संभाजीनगर हायवे निफाड तालुक्यातील पिंपळस ते येवला या मार्गाच्या काँक्रिटीकरणासाठी राज्य सरकारने सुमारे सहाशे कोटी रुपये निधीची तरतूद केल्याने नागपूर येथील सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात जाहीर केले. मात्र सध्याच्या स्थितीला या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्याची अक्षरशः चाळण होऊन रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न नागरिकांना पडलाय. मात्र तरी देखील बांधकाम विभाग या सगळ्यांकडे सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. प्रवाशांना या चाळण झालेल्या रस्त्यामुळे दुखापतीला सामोरे जावे लागत असून छोटे मोठे अपघात घडण्याच्या घटनाही वाढल्या आहेत. आता तरी बांधकाम विभाग या गोष्टीकडे लक्ष देईल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. योगेश कर्डिले, Daksh News, Niphad.